Globalisation घडवून आणणारे सगळ्यात मोठे घटक म्हणजे multinational companies, MNC, multinational companies. Multinational कंपनीचा अर्थ काय आहे लक्षात घ्या की MNCचा अर्थ आहे की ती जी कंपनी आहे ती एका विशिष्ट देशाची असते, एका विशिष्ट देशामध्ये तिचा जो उगम आहे तो एका विशिष्ट देशामध्ये झालेला असतो. ठीक आहे, परंतु तिचा जो प्रेझेन्स आहे, तिचं जे अस्तित्व आहे ते अनेक वेगवेगळ्या देशांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. जगाच्या कानाकोपऱ्यांमध्ये त्या कंपनीचं अस्तित्व असतं. आता उदाहरणार्थ गुगल सारखी कंपनी आहे, गुगल ही मल्टीनॅशनल कंपनी आहे. फेसबुक, इंटेल, ठीक आहे, तर ह्या ज्या कंपन्या आहेत जसं ऍपल, तर ह्या ज्या मोठ्या मोठ्या जगमान्य कंपन्या आहेत, तर ह्या मल्टीनॅशनल कंपन्या आहेत म्हणजे यांचे जे ऑफिसेस आहेत, यांचा जो बिझनेस आहे तो अनेक वेगवेगळ्या देशांमध्ये हा प्रेझेंट असतो. ठीक आहे, आणि त्या कंपन्या काय करतात की जगातल्या वेगवेगळ्या देशांमध्ये उपस्थित राहून ग्लोबल सप्लाय चेन डेव्हलप करतात. ग्लोबल सप्लाय चेन, त्यांची जी सप्लाय चेन असते ती ग्लोबल लेवलची असते. ग्लोबल सप्लाय चेन म्हणजे काय की कच्चा माल असतो, कच्चा माल ते एका देशातून ते आणतात. ठीक आहे, त्याच्यानंतर त्या कच्च्या मालाचं जे प्रोसेस आहे ते दुसऱ्या देशात होतं, दुसऱ्या देशात. त्याच्यानंतर जे स्पेअर पार्ट आहेत, स्पेअर पार्ट हे वेगवेगळ्या देशांमध्ये तयार होतात. तिसरा देश, चौथा देश, पाचवा देश, अशा वेगवेगळ्या देशात तिचे वेगवेगळे स्पेअर पार्ट तयार होतात. आणि जे फायनल असेंब्ली आहे ती वेगळ्या सातव्या देशामध्ये होते, सातवा देश. आणि जी विक्री आहे त्या प्रोडक्टची, त्या वस्तूची जी विक्री आहे ती जगभरात होते. तर याला आपण म्हणतो global supply chain, global supply chain. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही जी सप्लाय चेन आहे ही खूप कॉम्प्लेक्स असते.
तर ह्या कंपनीचा जो अस्तित्व आहे तो या अनेक वेगवेगळ्या देशांमध्ये असतं आणि अशा पद्धतीने ते ग्लोबल सप्लाय चेन तयार करतात. ठीक आहे. तर त्याच्यामुळे येस, अगदी रुपाली तुमचाही पॉईंट बरोबर आहे, पवनचा पण पॉईंट बरोबर आहे. तर सगळ्यात मोठे जे ड्रायव्हर्स आहेत ते मल्टीनॅशनल कंपन्या आहेत. ठीक आहे. कारण की ह्या कंपन्या काय करतात की जगाला जवळ आणण्याचा प्रयत्न करतात, एक प्रकारे कनेक्ट करतात. आता जसं गुगल आहे, तुम्ही जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात जा, गुगल प्रत्येकाला माहिती आहे, प्रत्येक जण गुगल करतो, प्रत्येक जण गुगलचं कुठलं ना कुठलं ऍप असेल, कुठलं ना कुठलं सॉफ्टवेअर असेल, कुठली ना कुठली सेवा असेल, ते आपण वापरतो. काही नाही तर गुगल मॅप्स आपण वापरतो. ठीक आहे. युट्यूब आपण वापरतो, हे सगळं गुगलचं आहे. फेसबुक आजकाल भरपूर म्हणजे जगाच्या कानाकोपऱ्यात तुम्ही कुठेही गेलात तर तुम्हाला फेसबुकचे युजर्स दिसतील. इंटेल प्रत्येक जगाच्या प्रत्येक कम्प्युटरमध्ये, म्हणजे ऑलमोस्ट सर्व कम्प्युटर्समध्ये इंटेलच्या चिप्स आहेत. ठीक आहे. आत्ता आत्ता अलीकडे या दुसरी जी कंपनी आहे याची इंटेलची जी काय म्हणतात रायव्हल कंपनी आहे ती आहे AMD. तर एकतर AMD किंवा मग इंटेल अशा वेगवेगळ्या चिप्स आहेत आणि दुसरं म्हणजे आता ऍपल. तर जगाच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये ऍपलचे प्रोडक्ट्स, ऍपलचा आयफोन असेल, आयपॅड असेल, आयमॅक असेल, तर याची विक्री केली जाते. तर एक प्रकारे जगाला जवळ आणण्याचं, जगाला एकमेकाशी कनेक्ट करण्याचं, एकमेकाशी जोडण्याचं काम हे ग्लोबल मल्टीनॅशनल कंपनीज करत असतात. तर हे सगळ्यात मोठे ड्रायव्हर्स आहेत. ठीक आहे. तर अशा पद्धतीचं हे जागतिकीकरणाचा कन्सेप्ट आहे. ठीक आहे. आता जागतिकीकरणाचे ओव्हरऑल फायदे काय आहेत आणि नुकसान काय आहेत ते समजून घेऊयात आणि मग भारतीय समाज आणि जागतिकीकरण यांचा काय संबंध आहे त्याच्याबद्दल बोलूयात आपण. तर जागतिकीकरणाचे फायदे काय, तर ठळक ठळक जे फायदे आहे की जागतिकीकरणामुळे सर्व संसाधने एकत्रित करण्यात मदत होते. म्हणजे जसं मी तुम्हाला ग्लोबल सप्लाय चेनचं उदाहरण दिलं की कच्चा माल एका देशातून, स्पेअर पार्ट दुसऱ्या देशातून, असेंब्ली तिसऱ्या देशामध्ये आणि विक्री चौथ्या देशामध्ये, आणि ती कंपनी असते भलत्याच कुठल्या तरी पाचव्या देशाची. परंतु या सगळ्या देशांमध्ये जे साधन संपत्ती आहे ती एकत्र आणून तिला प्रोसेस करून एक चांगलं काहीतरी प्रोडक्ट किंवा चांगली काहीतरी सेवा तयार करता येते. तर हे जागतिकीकरणाचं खूप महत्वाचं एक फायदा आहे.
त्यानंतर जागतिकीकरणामुळे अविकसित देशांचा विकास होण्यास मदत होते, असं जे जागतिकीकरणाचे जे पुरस्कर्ते आहेत ते म्हणतात की त्याच्यामुळे अविकसित देशांचा विकास होऊ शकतो, कारण की जग जेवढं जवळ होईल, जेवढं ते एकमेकाशी जोडलं जाईल, जेवढी टेक्नॉलॉजी ही प्रगत होईल, जसं दळणवळण किंवा कम्युनिकेशन किंवा ट्रान्सपोर्टेशन हे फॅसिलिटीज या एकत्र येतील, तसं अविकसित देशांना देखील त्यांना विकास करण्यामध्ये मदत मिळेल. तर हे दुसरं ऍडव्हान्टेज आहे. जागतिकीकरणामुळे राष्ट्रांमधील मुक्त व्यापाराला प्रोत्साहन मिळते. फ्री ट्रेड ज्याला आपण म्हणतो, free trade promote केला जातो जागतिकीकरणामुळे, कारण की जागतिकीकरणाची आयडियाच आहे की जग अशा पद्धतीने जोडलं जाणे. समजा हा कुठला एक विशिष्ट देश आहे, उदाहरणार्थ भारत, आणि हे जग आहे, तर हे जग अशा पद्धतीने जोडलं गेलं पाहिजे की त्याच्यामध्ये फ्री फ्लो झाला पाहिजे. फ्री फ्लो, कुठल्याही अडथळ्याच्या विना वस्तू, सेवा, माहिती, भांडवल, मजूर या सगळ्यांचा फ्री फ्लो झाला पाहिजे, मुक्त संचार झाला पाहिजे, मुक्त संचार. ठीक आहे, त्याच्यामुळे काय आर्थिक विकास पण होणार आहे त्याने. ठीक आहे, आणि जागतिकीकरणामुळे रोजगाराच्या अधिक संधी निर्माण होतात, असंही जागतिकीकरणाचे फायदे लोक सांगतात. येस, अगदी बरोबर आहे निकिता. स्पेशल इकॉनॉमिक झोन हे भारतामध्ये आपण तयार करतो आणि त्याचा उपयोग असतो की आपलं निर्यात वाढवणे किंवा उत्पादन वाढवणे. ठीक आहे, तर होऊ शकतं की काही सेज असे आहेत की ज्याला आपण म्हणतो 100% एक्सपोर्ट ओरिएंटेड युनिट्स किंवा export oriented zone, EPZ, 100% export oriented zones. ठीक आहे, तर याचा अर्थ काय की आपल्याकडे भारतामध्ये असे काही SEZ असतात की जे फक्त एक्सपोर्टसाठी बांधलेले असतात, की तिथे जर तुम्हाला व्यवसाय स्थापन करायचा असेल किंवा तिथे जर तुम्हाला तिथे फॅक्टरी जर स्थापन करायची असेल तर तिथे अट अशी असते की तुम्हाला भांडवल असेल, वीज असेल, पाणी असेल, ह्या सगळ्या ज्या सुविधा आहेत त्या सुविधा सरकार खूप तुम्हाला कमी किमतीमध्ये प्रोव्हाइड करेल, परंतु त्याच्यात अट अशी असते की तुम्ही तुमचा 100% उत्पादन जे आहे, 100% माल जो आहे तो निर्यात केला पाहिजे, निर्यात. मग त्याच्यामुळे अशा जेवढ्याही गोष्टी असतील त्या जागतिकीकरणाला चालना देतील. ठीक आहे, त्याला जागतिकीकरणाचा तो फॅक्टर असेल. ठीक आहे, तर असे सगळे एक्झाम्पल त्याच्यामध्ये असू शकतात.
कुठल्याही कारणामुळे जर जग एकमेकाशी जोडलं जात असेल, एकमेकामध्ये देवाणघेवाण जर वाढत असेल, तर ते जागतिकीकरणाचा ड्रायव्हर किंवा जागतिकीकरणाचा घटक आपण त्याला समजू शकतो. आता जागतिकीकरणाचे तोटे काय आहेत? तर दुसऱ्या देशात स्वस्त मजुरांच्या उपलब्धतेमुळे मूळ देशातून नोकरीचे आउटसोर्सिंग होऊ शकते. म्हणजे फॉर एक्झाम्पल, आता जसं भारत आहे, भारतामध्ये आपण म्हणतो की ब्रेन ड्रेन होत आहे. ब्रेन ड्रेन का होतं? ब्रेन ड्रेन कारण की अमेरिकेसारखा देश आहे, अमेरिकेसारखा देश आहे आणि भारत आहे. तर भारतात काय होतं, भारतामध्ये इंजिनियर्स खूप मोठ्या प्रमाणामध्ये तयार होतात आणि त्यांना कोण हायर करतं? अमेरिका असेल, ब्रिटन असेल, जर्मनी असेल, जपान असेल. तर या देशांमध्ये भारतातले जेवढेही टॉप इंजिनियर्स आहेत, IITतून पासआउट झालेले, ते या देशांमध्ये नोकरीसाठी चालले जातात आणि या देशातल्या ज्या कंपन्या आहेत ते त्यांना गलेलठ्ठ पगार देतात, मोठा पगार देतात आणि ते स्वतःकडे आकर्षित करतात. तर हे इंजिनियर या देशामध्ये जातात, परंतु भारतामध्ये काय होतं की जे तज्ज्ञ इंजिनियर्स आहेत, तज्ज्ञ जे मंडळी आहेत, तर ते नाहीसे होतात. त्याला आपण ब्रेन ड्रेन म्हणतो त्याला आपण, ब्रेन ड्रेन. ब्रेन ड्रेन म्हणजे काय की आपल्याकडचे जेवढेही हुशार डोकी आहेत, हुशार जे मेंदू आहेत, ते आपल्या देशातून चालले जातात, ते दुसऱ्या देशांमध्ये जातात. अमेरिका, ब्रिटन, जर्मनी, जपान अशा देशांमध्ये जाऊन ते काम करतात. तर हे जे हुशार मेंदू आहेत की हे जे तज्ज्ञ मंडळी आहेत, त्यांचा भारताच्या विकासाला काही फायदा होत नाही. तर असा त्याचा एक तोटा आहे. त्याचा फायदा गरिबांपेक्षा श्रीमंतांना जास्त होईल असाही त्याच्यामध्ये एक युक्तिवाद केला जातो की हा जागतिकीकरणाचा तोटा आहे. कारण की जागतिकीकरण जर झालं तर फक्त श्रीमंत जे आहेत तर त्या श्रीमंतांनाच तो फायदा होईल आणि गरिबांना त्याचं नुकसान होईल. त्यामुळे हरितगृह वायूंच्या उत्सर्जनात वाढ होईल, याचा थेट परिणाम पर्यावरणावर होईल असंही म्हणतात. तुम्ही जर इथे बघू शकता या डायग्राममध्ये, या कार्टूनमध्ये, तर पृथ्वीमध्ये कशा पद्धतीने पर्यावरणाचा ऱ्हास होतो आहे आणि कशा पद्धतीने एवढ्या मोठ्या पर्यावरणाचं, म्हणजे आपल्याला जसं गरमी होते ना, आपल्याला जेव्हा उन्हाळ्यामध्ये खूप घाम फुटतो, गरमी होते, तेव्हा आपण काय पंखा घेतो.
पंख्याने पण हवा घालतो आणि कागद किंवा जो पेपर आहे त्या पेपरने पण हवा आपल्याला घालतो, परंतु आपली आपल्याला जी गरमी आहे ती कमी होत नाही, आपल्याला रिलीफ मिळत नाही. आणि अशाच पद्धतीची जी अवस्था आहे ती पृथ्वीची आता होते आहे. आणि मग ते हवामान बदल, ग्लोबल वॉर्मिंग कमी करण्यासाठी आपण पॅरिस पीस अग्रीमेंट, पॅरिस करार असेल किंवा विंड पॉवर असेल, हिचा आपण उपयोग घेतो, परंतु पृथ्वीला त्याच्याने काही असा खूप असा फायदा होत नाही. आणि हे जे ग्लोबल वॉर्मिंग होत आहे ते कशामुळे होत आहे, तर Globalisation आणि त्याचे जे विपरीत परिणाम आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा परिणाम म्हणजे हरितगृह वायू, green house gases. Green house गॅसेसचं जे उत्सर्जन होत आहे, कारण की उद्योग हे मोठ्या प्रमाणामध्ये चालत आहेत आणि उद्योग जर असतील तर ज्वलन होईल, कोळशाचं ज्वलन होईल आणि त्याच्यामुळे धूर तयार होईल खूप मोठा. तुम्ही इथे बघू शकता वरच्या या कार्टूनमध्ये, आणि त्याच्यामुळे ग्लोबल वॉर्मिंग हे सुरू होईल आणि पर्यावरणाचा ऱ्हास होईल शेवटी, असं त्याचं डिसएडव्हान्टेजेस मांडतात. पुढचं जे तोटा आहे, पुढचा तोटा म्हणजे लैंगिक असेल, सामाजिक असेल आणि आर्थिक विषमता याच्यात वाढीस लागेल. याच्यामुळे भेदभाव वाढेल, लैंगिक विषमता वाढेल, आर्थिक आणि सामाजिक विषमता वाढेल, श्रीमंत आणि गरीब यांच्यातील दरी वाढेल असंही काही लोक म्हणतात. आणि यामुळे स्थानिक अर्थव्यवस्था धोक्यात येईल असाही काही काही वेळा आरोप केला जातो. स्थानिक अर्थव्यवस्था धोक्यात येईल. स्थानिक अर्थव्यवस्था धोक्यात येण्याचं सगळ्यात महत्वाचं एक्झाम्पल म्हणजे multi brand retail. Multi brand retail. आता काय आहे मल्टी ब्रँड रिटेल आणि single brand retail? Single brand retail. Single brand retail म्हणजे काय की एक ब्रँड असतो, तो त्याचे स्टोअर्स ओपन करतो. उदाहरणार्थ रिबोक आहे, हा एक ब्रँड आहे, हा परकीय ब्रँड आहे, हा रिबोकचे स्टोअर्स भारतामध्ये स्थापन करतो, उघडतो. ठीक आहे. त्यानंतर नायकी आहे, त्यानंतर मायक्रोसॉफ्ट आहे, त्यानंतर ॲपल आहे. म्हणजे त्या स्टोअरमध्ये फक्त त्यांचेच जे प्रोडक्ट्स आहेत ते विकले जातात. हेवलेट पेकार्ड आहे, HP आहे, इंटेल आहे, एनव्हिडिया आहे. ह्या परकीय कंपन्या अशा आहेत, ह्या परकीय ब्रँड अशा आहेत की त्यांचे स्वतंत्र स्टोअर्स आहेत आणि ते त्यांच्याच जे उत्पादनं आहेत ते विकत असतात त्यांच्या त्यांच्या स्टोअरमध्ये. मल्टी ब्रँड रिटेलचं जे उदाहरण आहे ते म्हणजे वॉलमार्ट आहे.
वॉलमार्ट, त्यानंतर अशा अनेक ग्लोबल चेन्स आहेत. म्हणजे आता वॉलमार्ट म्हणजे काय, जसं भारतामधलं जे डीमार्ट आहे, डीमार्ट काय करतं, सगळ्याच वेगवेगळ्या ब्रँड्सच्या हजारो ब्रँड्सचे जे प्रोडक्ट्स आहेत ते एकत्र करतं. त्यांचं एक स्टोअर असतं, त्या स्टोअरच्या माध्यमातून ते वेगवेगळ्या ब्रँडच्या उत्पादनांची विक्री करतं. त्याच्याकडे सगळेच ब्रँड असतात. तसं बिग बाजार आहे. बिग बाजारमध्येही शेकडो ब्रँड असतात आणि त्या शेकडो ब्रँड च जे सगळे उत्पादन आहेत ते त्यांच्या स्टोअरमध्ये डिस्प्ले करायला लावतात आणि त्याची विक्री केली जाते. तसंच वॉलमार्ट आहे, मल्टी ब्रँड रिटेल. मग 2011 पासून मल्टी ब्रँड रिटेल याला ओपन केलं पाहिजे अशी मागणी सुरू होती आणि या मल्टी ब्रँड रिटेलमध्ये फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट, परकीय थेट गुंतवणूक आली पाहिजे, जेणेकरून वॉलमार्ट सारख्या ज्या चेन्स आहेत, जसं डीमार्ट आहे तसंच वॉलमार्ट आहे, पण वॉलमार्ट हे MNC आहे, मल्टीनॅशनल आहे, अनेक देशांमध्ये तिचा प्रेझेन्स आहे, अमेरिकन कंपनी आहे. ठीक आहे. तसं आयकिया आहे, आयकिया हे फर्निचरचं स्टोअर आहे, तर हे पण मल्टीनॅशनल कंपनी आहे. तर 2012 नंतर याच्यासाठी जी मागणी आहे ती खूप तीव्र झाली होती मल्टी ब्रँड रिटेलमध्ये. म्हणजे अगोदर भारतामध्ये सिंगल ब्रँड रिटेलमध्ये तर FDI परकीय थेट गुंतवणूक तर अलाउ होती, परंतु मल्टी ब्रँड रिटेलमध्ये परकीय थेट गुंतवणूक अलाउ नव्हती. परंतु मग हळूहळू याच्यावर खूप चर्चा झाली, कायदा पास झाला आणि मल्टी ब्रँड रिटेलमध्ये जी परकीय थेट गुंतवणूक आहे तिला अलाउ करण्यात आलं. आता परकीय थेट गुंतवणूक म्हणजे काय, तिचा अर्थ काय आहे, किती वेगवेगळ्या प्रकारच्या गुंतवणुकी असतात, याच्यासाठी जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर MPSC 2021-22 याच्यामध्ये तुम्हाला इकॉनॉमिक्सच्या लेक्चर सिरीजमध्ये परकीय व्यापार, आंतरराष्ट्रीय व्यापार याच्यामध्ये तुम्हाला हे सगळे कन्सेप्ट, मग त्याच्यामध्ये FDI, FPI, QFI अशा जेवढ्याही कन्सेप्ट आहेत ह्या तुम्हाला त्याच्यामध्ये सापडून जातील. त्याच्यामध्ये तुम्हाला अगदी डिटेलमध्ये शिकवलेलं आहे. आणि पुढे परत आपण इकॉनॉमिक्स म्हणजे GS paper 3 घेणार आहोत तेव्हा पण मी तुम्हाला ते समजून सांगणारच आहे. तर ह्या जेव्हा मल्टी ब्रँड रिटेलचा विषय सुरू होता तेव्हा आता अशा पद्धतीचं समजा वॉलमार्ट जर भारतात आलं, आता वॉलमार्ट हे मल्टीनॅशनल कंपनी आहे, खूप जगमान्य कंपनी आहे, खूप मोठी कंपनी आहे आणि त्याच्यामुळे त्या कंपनीकडे डॉलर पैसा पण खूप असणार आहे. आणि अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये जर हे वॉलमार्ट भारतामध्ये आलं, आता वॉलमार्ट काय डीमार्ट किंवा बिग बाजार सारखंच एक मोठं स्टोअर आहे.
आणि तुम्हाला माहित आहे की डीमार्टमध्ये किती आजकाल गर्दी असते, बिग बाजारमध्ये किती गर्दी असते. शनिवारी किंवा तुम्ही रविवारी गेलात तर अक्षरशः एक एक तास तुम्हाला लाईनमध्ये राहावं लागतं बिलिंगसाठी. ठीक आहे, तर खूप प्रचंड गर्दी असते या ठिकाणी. मग अशा पद्धतीने जर वॉलमार्ट सारखी मल्टीनॅशनल कंपनी भारतात आली आणि तिने देशाच्या कानाकोपऱ्यात जर आपले मोठे मोठे स्टोअर जर ओपन केले तर जे छोटे किराणा माल विक्रेते आहेत, किराणा माल विक्रेते ह्यांचा तर जीव जाईल, हे तर नष्ट होतील. कारण की हे जे किराणावाले आहेत, पारंपरिक किराणा माल विक्रेते आहेत, भुसार मालाचे विक्रेते आहेत, हे वॉलमार्टची बरोबरी करू शकत नाही, वॉलमार्टची कॉम्पिटिशन करू शकत नाही. तर त्यामुळे जी आपली स्थानिक अर्थव्यवस्था आहे, स्थानिक रोजगार आहे, स्थानिक व्यवसाय आहे, ते धोक्यामध्ये येतील. अशा पद्धतीचा आरोप या Globalisation वर केला जातो. Globalisation चा अजून एक आरोप म्हणजे शेती व्यवसाय, कृषी व्यवसाय, जे शेतकरी आहेत, तर Globalisation जर झालं आणि भारतीय कृषी व्यवसाय याला जर आंतरराष्ट्रीय कृषी व्यवसायाशी जर कॉम्पिटिशन करायची वेळ आली किंवा स्पर्धा करावी लागली तर भारतीय कृषी माल, भारतीय कृषी उद्योग आणि भारतीय शेतकरी हा आंतरराष्ट्रीय पातळीवर हा लढू शकणार नाही, आंतरराष्ट्रीय पातळीवर हा स्पर्धा करू शकणार नाही. का? कारण की आंतरराष्ट्रीय पातळीवर जो कृषी उत्पादन आहे, जे कृषी माल आहे, त्याची जी लागत किंमत आहे किंवा तिची जी काय म्हणतात त्याला लागत मूल्य जे आहे ते खूप कमी आहे, खूप स्वस्तामध्ये तिथे उत्पादन केलं जातं आणि त्याच्यामुळे त्याची जी विक्री मूल्य आहे, विक्री किंमत आहे ती सुद्धा खूप कमी आहे. परंतु भारतामध्ये जी लागत मूल्य आहे किंवा लागत जे मूल्य आहे त्याचं ते खूप जास्त आहे, इनपुट कॉस्ट खूप जास्त आहे भारतामध्ये आणि त्याच्यामुळे इनपुट कॉस्ट जास्त असल्यामुळे आपण ते जे धान्य आहे ते एका लिमिटपेक्षा जास्त स्वस्त विकू शकत नाही. मग बाजारामध्ये काय चालतं की जर तुमच्याकडे क्वालिटी आहे का, क्वालिटी खूप जास्त पाहिजे असते आणि जी किंमत आहे ती खूप कमी पाहिजे असते. मग त्याच मालाला जास्त डिमांड असते, त्याच मालाची विक्री जास्त होते की जिची क्वालिटी एकदम उत्तम असेल आणि किंमत अत्यंत कमी असेल. मग अशा वेळेस भारतीय जो कृषी माल आहे तो आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये टिकाव धरूच शकत नाही, कारण की आंतरराष्ट्रीय जो उत्पादन आहे त्याची क्वालिटी ही भारतासारखीच किंवा भारतापेक्षा थोडीशी चांगली असते आणि तिची किंमत ही भारताच्या किमतीपेक्षा अत्यंत कमी असते. त्याच्यामुळे भारतीय शेतकरी हा आंतरराष्ट्रीय बाजारात टिकाव धरू शकणार नाही. मग असंच कापड उद्योगाबद्दल आहे.
कापड उद्योगाबद्दलही असंच आहे. हे जे विणकाम करणारे आहेत, गिरणी कामगार आहेत, जसं मुंबई महाराष्ट्रात बघितलं तर नाशिकला कापड उद्योग खूप मोठा आहे, बंगालमध्ये कापड उद्योग खूप मोठा आहे. परंतु या कापड उद्योगाला जो विदेशी कापड उद्योग आहे, उदाहरणार्थ बांगलादेश, बांगलादेशमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कापड उद्योग आहे. त्या पद्धतीने व्हिएतनाम, तर बांगलादेश आणि व्हिएतनाम हे असे देश आहेत की जे खूप बल्कमध्ये कापड उत्पादित करतात, त्यांची क्वालिटीही चांगली असते आणि किंमत अत्यंत कमी असते. तर बांगलादेश आणि व्हिएतनाममध्ये खूप स्वस्तामध्ये मजूर उपलब्ध आहेत आणि तिथलं खूप बल्कमध्ये हे लोक प्रोडक्शन करतात आणि परदेशामध्ये विकतात. तर भारतीय कापड उद्योग हा यांच्याशी स्पर्धा नाही करू शकत. त्याचप्रमाणे जो मासेमारी उद्योग आहे, मासेमारी उद्योगही परकीय उद्योगांशी तशी स्पर्धा करू शकत नाही. त्याच्यानंतर चहाचा जो उद्योग आहे, तर जरी भारत खूप मोठ्या प्रमाणात चहा उत्पादित करतो, तसं त्याच्या कॉम्पिटिशनला चायना आहे. ठीक आहे, खाणकाम उद्योग असेल, असे अनेक उद्योग आहेत की जे परकीय अर्थव्यवस्थेशी, परकीय उद्योगांशी ते स्पर्धा नाही करू शकत. तर त्याच्यामुळे जागतिकीकरण जर झालं तर भारतीय जी स्थानिक उद्योग आहेत किंवा स्थानिक अर्थव्यवस्था आहे ती मोडकळीत निघेल अशी भीती आहे. तर हे जे ठळक ठळक ऍडव्हान्टेजेस आणि डिसएडव्हान्टेजेस आपल्याला पाहायला मिळतात Globalisation चे.
राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या नव्या पॅटर्नबाबत जाणून घेण्यासाठी डाउनलोड करा Swapna Studies ॲप आणि एनरोल करा GS answer writing कोर्समध्ये. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आणि अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओजना बघण्यासाठी सबस्क्राईब करा Swapna Studies YouTube channel आणि बेल आयकन क्लिक करायला विसरू नका.